तर आज सोनाली आई बाबांसाठी नाश्ता बनवते. काय म्हणते?
बटाट्याची भाजी आधी.
बरं. मग सोनाली, आजची सुरुवात कशी करणार आहेस?
पहिली आपण बटाट्याची भाजी करून घेणार आहोत.
बरं.
बटाट्याच्या भाजीसाठी मी जिरा, कढीपत्ता,
बरं.
कांदा, थोडीशी त्याच्यातच.
कोथिंबीर.
हो. थोडासा लाल तिखट मसाला हे करूया ह्याच्यामध्ये थोडासा
ॲड करूया बटाट्यामध्ये ना, आपण जेव्हा मगाशी कुस्करला त्यामध्ये.
त्याच्यामध्ये आणि थोडीशी हळद. त्यामध्ये आपण चाट मसाला ॲड करणार आहोत.
ओके. याच्यामध्ये आपण फोडणी देतोय ना?
फोडणी द्यायची भाजी.
बरं.
नॉर्मल चाट मसाला एकजीव करून घ्यायचा सगळ्यांना, म्हणजे लागतंय ह्याच्यामध्ये.
हां. बरोबर, तुला माहिती आहे.
मिश्रण करून घ्यायचं. आणि आपण चाट मसाला टाकलाय ना, मीठ जरा सांभाळून.
हो. हां.
चांगली भाजी ही गरम ही झाली पाहिजे.
ओके.
बटाट्याची भाजी करतो ना तसंच आहे.
हां.
आता बटाट्याची आपण भाजी करताना फोडी ठेवतो, कांदा जास्त घालतो, हे थोडंसं नॉर्मल सर्व टाकायचं आहे.
बरोबर. बरं.
परतून चांगली घ्यायची
आणि ही काही जास्त वेळ लागत नाही बटाटे भाजीला.
नाही, जास्त वेळ नाही. वडे कसे बनवतो तसाच प्रकार हा.
होय. ओके.
त्याच्यावर आपण थोडंसं लिंबू पिळूया भाजीवर, असंच चवीसाठी जरासं
लिंबू कसं सोनाली? चव येण्यासाठी.
आंबट.
आणि आपली बटाट्याची भाजी रेडी झाली. आणि हा ताट भारी सजवलाय.
ती स्लाइस करून आईने दिलेले आहेत.
होय.
बारीक छान कापून.
हां, आणि आता आपण चटणीची प्रोसेस बघूया ना.
आता आपण चटणीची प्रोसेस बघूया.
ओके. तर मंडळी, आता चटणी
आता आपली इथे बटाट्याची भाजी तयार झालेली असा.
हां.
तर ह्याच्यासाठी आता चटणी तयार करूया. चटणीसाठी असा ह्यो पुदिना,
हां,
कोथिंबीर, पुदिना, कोथिंबीर, 4-5 मिरची, ह्याच्यात लसणाची पाकळी, कढीपत्ता 4-5 पानं फक्त, लसूण कढीपत्ता,
आतमध्ये एकटीच बसली आणि मांजरीला खेळवते.
हे करून घ्यायचं थोडंसं. साखर,
उठलो आता केस काढूक जातोय. लवकर उठला हो सगळे तशी. खेळता नाही, घरात बेडरूम मध्ये बसला.
नाही टाकायचा.
हां, पाणी नाही ना?
नाही, आईस क्यूब टाकायचं त्याच्यामध्ये.
आईस क्यूब बरं झालं ठेवलेले म्हणून तरी भेटले.
माझ्याकडे असतातच स्टॉकमध्ये.
ओके.
वरती नॉर्मल चाट मसाला.
चाट मसाला.
आणि चाट मसाला असल्यामुळे थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ, आता खारट होईल.
तर मंडळी, आता हे आपण सगळं मिश्रण मिक्सरला लावून घेऊया, मस्तपैकी ब्लेंड करूया.
सॉरी.
हा मस्त. कसले?
बघ इथून भजन कर. ए बा बा किचन मध्ये बा एका
चटणी लावून घेऊया.
जाऊ दे, नंतर आवडते.
माकडाने काढले दुकान, आली गिराईक छान छान छान, आली रे दुकान.
चटणी लावून घेऊया आता याला.
काय हाक मार, हाक मार.
किती ओव्हर ऍक्टिंग करतो ना.
हा. सोडून.
कांदा, मसाला, चाचा
कोथिंबीर घेऊन जा. शाना बा माझ्या.
तर मंडळी, आता आपला पहिला सँडविच थोड्या वेळात तयार होईल.
टॅमॅटो नाही लागतीलच. हा आई,
बघू.
हा.
टॅमॅटो लागणार.
वरती घे ना, थोडा वरती घ्या, थोडा वरती.
दोन दोनच लावू का टॅमॅटो? जास्त नको
हा, लाव ना, दोन दोन लाव.
है ना?
हम्म. अजून बटर लावून घे ना, अजून वर बटर लावा लावा ना.
चीज.
2,17,000 3 दिवसात.
तर मंडळी, आता पहिला सँडविच आपला तयार झाला आणि आता पप्पांना चटणी वगैरे टाकून त्यांना देऊया आणि विचारूया कसं झालंय ते. खाऊन सांगा आता कसं झालंय ते.
थांबा, आई पण येते ना.
आई, सांगा खाऊन कसं झालंय ते.
बघते.
तवे इसकटल्या.
एक नंबर.
तुम्ही सांगा.
हम्म. छान झालं.
चांगला झाला.
पक्का?
मस्त मस्त.
मस्त. दुकान टाकू शकता ती.
<laughs> तर मंडळी, पहिला झाल्या झाल्या आपण आई पण दिला, त्यांचं खाऊन झाल्यानंतर आपण आता म्हणजे मी खायला बसतोय आणि हिचं अजून काम चालूच आहे. मी आता टेस्ट करून बघतो कसं झालंय ते. तर आताच आमचा सगळ्यांचा नाश्ता झाला आणि सँडविच खूपच भारी झालेली आणि सगळ्यात जे जास्त खाल्लेले तर हिने खाल्ले.
आई
किती खाल्ले? 2 का 3?
चार खाल्ले.
हा, आम्ही सगळ्यांनी एक एक खाल्ली आणि हिने 4 खाल्ली, एवढे तिला आवडले.
ए, तीन नाही खाल्ले, दोन तर खाल्ले असतील.
आणि 1.5 खाल्ला मी.
मी दोन तीन तीन तर खाल्लेच नाही.
हां, तर पप्पा गेले आता बाहेर हेअर कटिंग करायला.
आणि बोलत नाही होतं पण
या साईडला
परी
परीचं काय वेगळंच.
परीला दवाखान्यात न्यायचंय परत परत.
आणि आता परत तिला एकदा चेकअपसाठी न्यायचं आहे दवाखान्यात. आणि त्याच्या अगोदर गेली आता परीची सोनोग्राफी काढायची आणि नंतर मग सोनोग्राफी घेऊन त्याच हॉस्पिटलला चेकअपला बोलवलं आहे, तर जाऊ आपण.
मम्मीला घे तुझी मम्मी नको आहे मला. माझा अक्षय मला पाहिजे.
झाली चपाती करून परी?
बघ, माझा माझा अक्षय.
काय चपाती करून झाली का?
तुला पाहिजे अक्षय? तुझ्या नाही, माझ्या आहे तो.
तुझ्या रे ओरडू नकोस, आवाज खाली, ओरडू नको. माझा आहे अक्षय. अक्षय तू माझा ना? हो बोल रे.
हो, आम्ही आईचा बा.
आई बर, अक्षय बोला आईचा.
झाली चपाती लाटून तुझी परी?
करते.
हा कर कर.
बरोबर.
<laughs>
आधीच दाखवून नको सांगायलाय. अशी लाटलेली का कोणी?
18.
18.
18 चपाती लाटल्यास? अरे बापरे. आणि खाणार कोणत्या तू बनवलेल्या?
हदी हदी काना.
कोण कोण म्हणते खाणार?
कुर्ल्याची.
कुर्ल्याची आजी खाणार? पण नेऊन द्यावे लागती कुर्ल्याच्या आजीला.
हाय हाय पाणी पाणी
पाणी नकोय.
हे पाणी आहे.
हां
हाय हे मारायचे.
हां, तेल लावायचं.
ते
हां,
हे जावायचे. हे मारायचे.
तेल लाव, तेल लाव.
ए
नाही ना.
काय नाही.
नाही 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 नाही.
तर मंडळी हे आहेत बोंबील आणि हे करणार आपण फ्रायसाठी.
एवढी कशाला आणायची होती?
तुझ्यासाठी आई, परत बोलायला नाही पाहिजे ना तू.
गबरे
हा त्यामुळे.
बोंबील नाही आणायची होती तळायला.
आणि अजून आहे
बापरे, सुरमई ताट परत मोठी नाही घेतली.
याच्यामध्ये आहे कोणती मच्छी विसरलो मी. सुरमई.
तुम्ही घेता तो विचारत होता तुम्हाला.
सुरमई
हां हां, अनिल काय म्हणता?
हम्म. मम्मी नाही आहे इथे.
हां हां,
ही काय आली त्यासाठी आणले. तर याच्यामध्ये आता मुशी आणि मांदिली थोडीशी. खाणार ना?
झाड झाड. बापरे, खाणार आणलीस तर खाणार.
<laughs> मानलीच आहे ना आता.
हो, दुसरी प्लेट घ्यायला मीठ लावायला पाहिजे.
मीठ लावायला त्याला मी म्हणते खरोखर मांजर येऊन बसलाय की काय मच्छी आणल्याबरोबर.
कुठे ही जे
हे बघ, मला वाटलं खरोखरच मांजर बसलाय मच्छी आणल्याबरोबर.
नाही नाही. तर आता ही सगळ्या मच्छीला
ही बाई सालं काढते सर्व.
हो, ठेवून दे कांदे.
मीठ लावते सोनाली, आणि या साईडला ही कांद्यावर खेळते आणि सोलून ठेवते ही.
उषा मोठ्या नव्हत्या.
एवढंच होते आई.
अहो ह्या इथे घेतल्या तिथे नाही.
जरा जरा गार मोठ्या. बडबडतंय, बडबड. सगळ्यांना काय करतो?
तर मंडळी, आज घरच्या घरी सोनालीने सगळ्यांसाठी स्पेशल फालुदा बनवलाय आणि आता बघूया तिने जे बनवलेले ते. पहिला मान पप्पांचा, दुसरा मान आईचा, माझा शेवटचा आणि ही पण चालू झाली इथे.
बाबू, खाली नको सांडू.
आई, सांग कसं झालंय फालुदा बनवलेला आहे हिने? हां, सांगा.
मस्त झालंय.
छान झालंय.
पप्पा एकदम टोकावर बसले, ते वरती बाल्कनी घेतली.
छान वाटतो.
हां.
मस्त.
तर मंडळी, सोनालीने सँडविच एक नंबर भारीच केलेले आणि जास्त जर खाल्ले असेल तर आमच्या आईने आणि आम्ही एक एक, तिने दोन दोन, दोन दोन ना. हां, त्याच्यानंतर मग आईने मस्तपैकी जेवण केलेलं मुशीचं. बऱ्याच दिवसांनी तिच्या हातचं जेवण जेवायला भेटलं.
आंबट जास्त आंबट चांगला आवडतो.
कारण ही जास्त आंबट खात नाही. आंबट फक्त लागतं ते आमच्या पवनच लागतं आंबट जास्त आणि आंबट नसेल तर मग काही टेस्ट लागत नाही.
हां.
त्याच्यानंतर परत रात्री तिने फालुदा बनवला सगळ्यांसाठी आणि तो पण भारी झालेला. आणि असा होता मंडळी आजचा ब्लॉग दिवसभराचा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care आणि राहा खुश. Bye bye.
Bye.